या ठिकाणी 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धम्मदीक्षा दिली, परंतु वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना, संविधानाची विटंबना होत चाललेली आहे आणि या आजच्या काळामध्ये कुठेतरी एक चळवळीची गरज होती. आणि विशेष म्हणजे जे प्रबोधन या ठिकाणी जे लोप पावत चाललेलं होतं, त्या आज ज्या 69व्या कार्यक्रमाचं आयोजन मुख्य म्हणजे लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी केलेलं आहे. महाराष्ट्राचे ख्यातनाम भीमशाहीर आणि प्रबोधनकार, ज्यांची संपूर्ण महाराष्ट्र ख्याती असे साहेबराव येरेकर यांचा या ठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे आयोजन श्रावस्ती महिला मंडळ बौद्ध विहार वांझोळा यांनी केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या वांझोळा गावच्या सरपंच रेखाताई गावंडे यांनी केलेलं आहे.
मी सर्वप्रथम उपस्थित सर्वांना सविनय क्रांतिकारी जय भीम. ऑक्टोबर धम्मचक्र परिवर्तन दिन हा 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन अतिशय उत्साहामध्ये वांझोळा, तालुका जिल्हा हिंगोली या गावामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरा होत आहे. त्या अनुषंगाने मला या ठिकाणी बुद्ध फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महापुरुषांनी तमाम बहुजनांना, तमाम भारतवासियांना या ठिकाणी जे उद्धारासाठी, उत्थानासाठी अविरत कष्ट करून या देशाला घडवलं, समाजाला, प्रत्येक माणसाला घडवलं आणि सगळ्यांना स्त्री असो पुरुष असो समान अधिकार डॉक्टर बाबासाहेब विचाराचं प्रबोधन आणि त्या प्रबोधनाची आता सध्या काळाची गरज आहे. माझं प्रबोधन हे एखाद्या विशिष्ट धर्मासाठी किंवा जातीसाठी नसतंच. माझं प्रबोधन हे माणसासाठी असतं. मग ते कोण्याही धर्माचा असो, कोण्याही पंथाचा असो, कोण्याही जातीचा असो, विशेषतः मानव जाती एकमेव जात म्हणजे या देशामध्ये शिल्लक आहे ती मानव जात राहिली पाहिजे. बाकीचा हा जातीचा जो हे आहे, अनादी अनंत काळापासून ज्या मनुस्मृतीनं या ठिकाणी जातीयता निर्माण करून माणसा माणसामध्ये भेदभाव निर्माण केला, तो पूर्ण भेदभाव आज माणसातला लयास गेला पाहिजे आणि या ठिकाणी फक्त एक मानव जात निर्माण झाली पाहिजे. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता, करुणा, मैत्री, बंधुभाव शिकवणारा महान असा भगवान ऑक्टोबर 1956 ला दिला. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशावरती हा धम्म देऊन अनंत उपकार केलेले आहेत, असं माझं मत आहे.
महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी जी शिकवण दिली, ती शिकवण आपण हळूहळू लोप पावत चाललेलो आहे. आणि ज्या ज्या महापुरुषांनी या देशाला योगदान दिलं, अशा सर्वप्रथम महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. बौद्ध विहार महिला मंडळ यांनी विनंती केली होती की साहेब, आमच्या परिसरामध्ये बऱ्याच दिवसाचा कार्यक्रम झालेला नाही, आमच्या या परिसरामध्ये कार्यक्रम घ्या अशी आमची इच्छा. साहेबराव येरेकर यांना कॉल केला आणि त्यांनी एका शब्दात होकार दिला आणि हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचं सर्वात योगदान हे या श्रावस्ती बौद्धविहार महिला मंडळाला दिलं जाते. आणि त्याचबरोबर इथल्या गावकऱ्यांनी जे सहकार्य केलं, सरपंच असतील यांनी सुद्धा सहकार्य खूप छान केलं. परंतु